प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना, आदरणीय पालकांना आणि संपूर्ण मित्रपरिवाराला दसऱ्याच्या आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला उत्तम आरोग्य लाभावे, आनंद मिळावा, समाधान लाभावे अशी कळकळीची विनंती मी दुर्गा मातेकडे करतो, जेणेकरून तुमचं आमचं जीवन सुंदर होईल. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. समजा मला जर सांगायचं असेल, माझ्याकडे पुस्तक आहे, माझ्याकडे शाळा आहे, माझ्याकडे घर आहे, मला दोन मुलं आहेत, माझ्याकडे शेती आहे, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे हे आहे, ते आहे, अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील आणि लोकांना प्रभावित करायचे असेल तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी आपण नेमका कोणता पॅटर्न वापरू शकतो, तर तो पॅटर्न मी आज आपल्याला सांगणार आहे. तो पॅटर्न ऐकल्यानंतर, तो पॅटर्न समजल्यानंतर मी तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी विश्वास देतो की आपण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के इंग्रजी या आजच्या पॅटर्ननुसार बोलणार आहेत. हा तुम्हाला मला देवीचा लाभलेला आशीर्वाद आहे. लक्षात घ्या, जर एखादी वस्तू आपली आहे, एखादी गोष्ट आपली आहे, म्हणजे ती वस्तू आपलीच आहे, ती गोष्ट आपलीच आहे, त्या वस्तूवर आपलाच अधिकार आहे, त्या वस्तूवर आपलाच हक्क आहे, अशा प्रकारची वाक्य जर बोलायची असतील तर इंग्रजीमध्ये सुरुवातीला आय वापरा, आय नंतर हॅव वापरा आणि हॅव वापरल्यानंतर जी वस्तू आपली आहे त्या वस्तूचं नाव लिहा इंग्रजीत. मग मी, माझ्याकडे, मला गोष्ट आहे, म्हणजेच एखादी गोष्ट किंवा वस्तू माझ्याकडे किंवा माझी आहे या अर्थाने हे सूत्र वापरतात. कोणतं सूत्र वापरतात? I plus have plus thing. Thing म्हणजे काय? वस्तू, की जी वस्तू आपली आहे. वाक्यावरून आपल्याला अधिक लक्षात येईल. पहिलं वाक्य आहे, I have a new book. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे म्हणजे ते पुस्तक माझंच आहे, ते पुस्तक माझ्या मालकीचं आहे, त्या पुस्तकावर माझा हक्क आहे, त्या पुस्तकावर माझा अधिकार आहे. या पद्धतीने ही रचना वापरली जाते. I have a new book. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे. I have a good friend. माझा एक चांगला मित्र आहे. म्हणजे माझ्याकडे असा मित्र आहे की तो खूप चांगला आहे, तो माझ्या सुखदुःखात कामी येतो, माझ्या हक्काचा मित्र आहे तो, माझ्या अधिकाराचा मित्र आहे तो, मी त्याच्यावर आपलेपणा गाजवू शकतो, म्हणजे तो माझाच मित्र आहे असं लोकांना सांगू शकतो. I have a good friend. माझा एक चांगला मित्र आहे. I have an idea for the project. माझ्याकडे प्रकल्पासाठी एक कल्पना आहे. पण जर तुम्ही असं वाक्य म्हटलात, I am an idea for the project, तर मी प्रकल्पासाठी एक कल्पना आहे असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे ते वाक्य ग्रॅमॅटिकली चुकीचं ठरतं. मग माझ्याकडे काय आहे हे जर सांगायचं असेल तर आपल्याला हॅवच वापरावं लागेल, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. I have an idea for the project. I have to finish my homework. मला माझे गृहपाठ पूर्ण करायचा आहे. मला माझा गृहपाठ पूर्ण करायचा आहे की जो गृहपाठ माझाच आहे, मलाच करावा लागेल, ती माझी नैतिक जबाबदारी आहे. I have a pen in my bag. माझ्या पिशवीत एक पेन आहे. पिशवीत पेन आहे पण ती पेन माझीच आहे, माझ्या मित्राची नाही, दुसऱ्याची नाही या अर्थाने. I have two brothers. मला दोन भाऊ आहेत, म्हणजे माझ्याकडे दोन भाऊ आहेत. I have a dog named Buddy. माझ्याकडे बडी नावाचा एक कुत्रा आहे. माझ्याकडे बडी नावाचा एक कुत्रा आहे, म्हणजे त्याला आपण पेट ॲनिमल म्हणू शकतो, पेट डॉग म्हणू शकतो. I have a lot of work to do. मला खूप काम करायचे आहे की जे काम माझ्या म्हणजे माझ्याशिवाय कोणी करू शकत नाही, ते काम मलाच करावं लागेल, कारण ते काम माझ्या वाटेला आलेलं आहे. I have a headache. माझे डोके दुखत आहे, माझेच डोके दुखत आहे, दुसऱ्याचे डोके दुखत नाही या अर्थाने. तर पहिली स्क्रीनवर जवळजवळ मी नऊ प्रकारचे वाक्य घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्यासमोर दुसरी स्क्रीन उपस्थित करतो. ती दुसरी स्क्रीन ही आहे बघा. दुसरी स्क्रीन आपल्याजवळ आली. आता समजा या दुसऱ्या स्क्रीनमधून मला काय सांगायचं आहे, संकल्पना तीच आहे पण पॅटर्न लक्षात घ्या.
समजा एखादी गोष्ट किंवा वस्तू, लक्षात घ्या बरं का, एखादी गोष्ट किंवा वस्तू त्याच्याकडे आहे, तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, तिच्याकडे आहे जर सांगायचं असेल तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला ही किंवा शी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर has घ्यायचं आहे आणि has घेतल्यानंतर जी वस्तू आपली आहे, ज्या वस्तूवर आपला अधिकार आहे त्या वस्तूचं नाव इंग्रजीत घ्यायचं आहे. मग पहिल्या स्लाइड्समध्ये आपण काय पाहिलं? आय नंतर हॅव घेतलाय, कारण आय नंतर हॅव येतो, has येत नाही. पण या ठिकाणी ही आणि शी या दोन सर्वनामानंतर किंवा कर्त्यानंतर आपल्याला has घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली जी वस्तू आहे, ज्याच्यावर आपला अधिकार आहे, ज्याच्यावर आपला हक्क आहे, त्या वस्तूचे नाव घ्यायचं आहे. म्हणून एखादी गोष्ट, वस्तू त्याच्याकडे, तिच्याकडे आहे या अर्थाने बघूया. He has a fast car. He has a fast car. त्याच्याकडे एक वेगवान गाडी आहे. She has a beautiful voice. तिचा आवाज सुंदर आहे, म्हणजे तिच्याकडे सुंदर आवाज आहे, गोड आवाज आहे, एखाद्या गायिकेसारखं ती गाते या अर्थाने. He has a new bicycle. त्याच्याकडे एक नवीन सायकल आहे. आता नुकतीच त्याने त्याच्या बर्थडेसाठी घेतली, त्याच्या वडिलांनी त्याला बर्थडे गिफ्ट म्हणून दिली. She has a cat named Luna. तिच्याकडे लुना नावाची मांजर आहे. Right. He has an important meeting today. आज त्याची एक महत्त्वाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये त्याला उपस्थित राहावं लागेल. Right. She has a big house. तिच्याकडे एक मोठे घर आहे. He has a great sense of humour. त्याच्या विनोदी बुद्धी खूप चांगली आहे. त्याची विनोदी बुद्धी खूप चांगली आहे, म्हणजे बोलता बोलता तो जोक्स करतो, बोलता बोलता तो कॉमेंट्स करतो या अर्थाने. She has a lot of patience. तिच्याकडे खूप संयम आहे, म्हणजे लगेच तिला राग येत नाही, लगेच ती चिडत नाही, म्हणजे she has a patience, तिच्याकडे संयम आहे. तर या दुसऱ्या स्लाइड्समध्ये देखील मी आपल्याला आठ प्रकारची वाक्य सांगण्याचा, बोलण्याचा, एक्सप्लेन करण्याचा आणि शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसरी स्क्रीन आपल्यासमोर येत आहे. ही आहे तिसरी स्क्रीन. या तिसऱ्या स्क्रीनमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे बघूया. बघा, एखादी गोष्ट त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्तींकडे, एखादी गोष्ट त्यांच्याकडे आहे, एखादी गोष्ट आमच्याकडे आहे किंवा एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे किंवा तुझ्याकडे आहे, या अर्थाने जर इंग्रजीमध्ये वाक्य बोलायची असतील तर दे, we, you यांच्यानंतर हॅव वापरून त्याच्यानंतर जी वस्तू आपली आहे, ज्या वस्तूवर आपला अधिकार किंवा हक्क आहे, त्या वस्तूचं नाव आपल्याला इंग्रजीत घ्यायचं आहे. अजून सोप्या भाषेत सांगतो, एखादी वस्तू त्यांच्याकडे, आमच्याकडे, तुमच्याकडे आहे या अर्थाने हा पॅटर्न वापरला जातो. बघा, वाक्यांवरून लक्षात येईल. They have a big family. त्यांचे कुटुंब मोठे आहे, म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये एकापेक्षा अनेक सदस्य आहेत, अनेक मेंबर्स आहेत, त्यामुळे त्यांचे कुटुंब कसं आहे? मोठे आहे. We have a lot of fun together. आम्ही एकत्रित खूप मजा करतो, म्हणजे आम्ही एकत्र आल्यानंतर खूप मजा करतो. You have a great smile. तुमचे हास्य खूप सुंदर आहे. तुमचे हास्य कुणीही चोरू शकत नाही. तुमचे हास्य तुमचे हास्य आहे. तुमचं हसणं असणं नाही, तुमचं हसणं तुमचं हसणं आहे, त्याच्यावर दुसऱ्याचा अधिकार नाही या अर्थाने. They have a lot of land. त्यांच्याकडे खूप जमीन आहे, ते लँडलॉर्ड आहेत. We have to catch the bus. आपल्याला बस पकडायची आहे, कारण की वेळेवरती कामाला जायचे आहे. You have a very good point. तुमचा मुद्दा खूप चांगला आहे. तुम्ही मीटिंगमध्ये हा मुद्दा मांडला पाहिजे, त्याच्यावर we can discuss, आपण चर्चा करू शकतो. They have a new project. त्यांच्याकडे एक नवीन प्रकल्प आहे. We have a surprise for you. आमच्याकडे तुमच्यासाठी एक आश्चर्य आहे. आपण म्हणतो ना, डोळे झाका, डोळे बंद करा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे वगैरे वगैरे या अर्थाने. आता चार नंबरच्या स्क्रीन किंवा स्लाइड्स आपल्यासमोर मी घेऊन येत आहे, ती ही आहे. बघा, चौथ्या क्रमांकाची स्लाइड. या स्लाइडमधून आपल्याला काय शिकायचे बघूया. आता याच्यामध्ये आपण कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊ शकतो. जसं तुमचं नाव आहे, माझं नाव आहे, आपल्या वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे, भावाचं नाव आहे, बहिणीचं नाव आहे, मित्राचं नाव आहे, मैत्रिणीचं नाव आहे, एनी नेम म्हणजे कोणतंही नाव घेऊ शकतो. आणि त्या नावानंतर has घेऊ शकतो आपण. आणि has नंतर की त्या एक्स वाय झेड व्यक्तीकडे काय आहे, कोणती वस्तू आहे, त्या वस्तूचं नाव आपल्याला इंग्रजीत लिहायचं आहे. अजून सोपं करून सांगतो, एखादी गोष्ट वस्तू व्यक्तीकडे आहे या अर्थाने. बघूया. Arjun has a new job. अर्जुनला एक नवीन नोकरी मिळाली आहे, म्हणजे अर्जुनकडे एक नवीन नोकरी आहे असं त्याचा अर्थ आहे. Pooja has a pet parrot. पूजाकडे एक पाळीव पोपट आहे जो मिठू मिठू करतो.
Amit has a lot of experience. Amit has a lot of experience. अमितकडे खूप अनुभव आहे. Leena has a beautiful voice. लीनाचा आवाज खूप सुंदर आहे. Rahul has a broken phone. राहुलचा फोन तुटलेला आहे, कुठं पडला असेल, है ना. Meena has to study for her exams. मीराला तिच्या परीक्षांसाठी अभ्यास करायचा आहे. म्हणजे मीरासमोर किंवा मीराकडे परीक्षा आहे आणि त्या परीक्षेत तिला पास व्हायचं आहे, म्हणून अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. Sameer has a new laptop. समीरकडे एक नवीन लॅपटॉप आहे. Riya has a good memory. रियाची स्मरणशक्ती चांगली आहे. तर अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीतून बोलू शकतो. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे, म्हणजे when we are speaking in English, at the same time you must clear your pattern through which you are going to communicate with other. म्हणजे पॅटर्न सोडू नका, फॉर्मॅट सोडू नका, फॉर्म्युला सोडू नका. तुम्हाला दुर्गा मातेच्या पहिल्या दिवशी सांगतो, तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सांगतो, आपल्याला इंग्रजी बोलण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून मी जे सांगतो ते ऐका, त्या पॅटर्ननुसार जा आणि तुमच्याकडे जर काही अनुभव असतील, तुमच्याकडे काही वेगवेगळी वाक्य असतील, ते देखील माझ्याशी शेअर करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओ आवडला नसेल, तुम्ही व्हिडिओ पाहिला नाही पाहिला काही हरकत नाही, कारण की there is no any kind of force from my side to you. माझ्याकडून तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा हक्क मी गाजवत नाही किंवा तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही. म्हणजे you can see my videos as per your expectation or aspect aspect as per your own opinion. How can I interfere in your own decision? म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघावा की नाही बघावा या निर्णयामध्ये मी कसा हस्तक्षेप करू शकतो? राईट. तर thank you very much. धन्यवाद.